आपत्ती व्यवस्थापनासाठी ड्रोन तंत्रज्ञानावर आधारित आधुनिक प्रकल्प विकसित. डीकेटीईच्या मेकॅनिकल विभागातील विद्यार्थी प्राजक्ता चौगुले, हर्षदा कवाळे, अंकिता देसाई व यश टाळे यांनी डॉक्टर व्ही डी शिंदे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापनासाठी तसेच आपत्ती व्यवस्थापनमध्ये काम करत असणाऱ्यांवरील कामाचा ताण लक्षात घेऊन तो कामाचा ताण कमी करण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानावर आधारित Design and Development of Drone for Rescue Services and Disaster Management हा नाविन्यपूर्ण प्रकल्प डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये बनवला आहे.
ज्या ज्यावेळी आपत्ती येते, भूस्खलन होतं, तेव्हा भूस्खलनाच्या खाली अडकलेल्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले जातात. यापूर्वी माळीणगाव किंवा उरसलवाडी येथे अशा घटना घडलेल्या आहेत. त्यावेळी गाडलेले जीव ओळखणं अवघड जातं. अशावेळी भूस्खलनाच्या ठिकाणी थर्मल इमेजिंग सिस्टीममुळे सुसज्ज असलेले ड्रोन अडकलेल्या जीवांना वाचवण्यासाठी एक वरदान ठरू शकते. परंतु अनेकदा हे ड्रोन तंत्रज्ञान विकसित असूनही पाठवण्यास वेळ लागत असल्याने बचाव कार्यात विलंब होतो, सहज उपलब्ध होत नाही. या समस्येचा विचार करून डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी S A R drone system विकसित केला आहे. या प्रकल्पामध्ये विद्यार्थ्यांनी भूस्खलन आणि पूर निगराणी यासारख्या आपत्ती व्यवस्थापन कार्यासाठी ड्रोन त्वरित तैनात करून आपत्ती प्रतिसाद सुधारणे तसेच मर्यादित मानवी प्रवेश योग्यता असलेल्या गंभीर ठिकाणी पोहोचणे हा उद्देश आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापनामध्ये आगीच्या ठिकाणी पोहोचण्यास विलंब होत असतो, जसे की लहान ते मध्यम स्तरावरील आग किंवा कमी उंचीच्या इमारतीमध्ये मनुष्यबळ पोहोचत नाही. अशावेळी या ड्रोनचा वापर केला जाऊ शकतो. या नाविन्यपूर्ण प्रकल्पाबद्दल डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे व सर्व ट्रस्टी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना सदर प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी प्रभारी संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ एल एस अडमुटे, विभाग प्रमुख डॉक्टर व्ही आर नाईक यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.